Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
विक्रमगड तालुक्यातील पेसागाव वैतागवाडी ग्रामसभेने एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. ग्रामपंचायत खुडेद अंतर्गत झालेल्या या विशेष ग्रामसभेत अध्यक्ष नंदा संदीप पाटारा यांच्या नेतृत्वाखाली सामूहिक वनहक्क क्षेत्राच्या संरक्षणासाठी दोन महत्त्वाचे ठराव पारित करण्यात आले. पहिला मोठा निर्णय, वनहक्क क्षेत्रात कुऱ्हाड, गेलोल आणि वाघूर यांसारख्या साधनांवर पूर्ण बंदी. या शस्त्रबंदीच्या ठरावामुळे जंगलातील बेकायदेशीर तोड, शिकारीचा धोका आणि वन्यजीवांच्या अधिवासावर होणारा परिणाम थांबवण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. या निर्णयाचे उल्लंघन करणाऱ्यांवर सामूहिक वनहक्क कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात येणार आहे. यासाठी पेसागाव वैतागवाडीची वनहक्क समिती आणि पुढील CFRMC समिती सक्रियपणे अंमलबजावणी करणार आहे. दुसरा ऐतिहासिक ठराव, कुंभाडोंगर वनक्षेत्रातील वार्षिक वणवे रोखण्यासाठी विशेष प्रतिबंधात्मक उपाय. ग्रामसभेत वणव्यामुळे होणारे पर्यावरणीय नुकसान, वन्यजीवांचा धोका आणि मानवी निष्काळजीपणामुळे उद्भवणाऱ्या घटनांवर सखोल चर्चा झाली. त्यानंतर फायर लाईन तयार करणे, ग्रामस्थांमध्ये जनजागृती मोहीम राबवणे, स्वयंसेवकांकडून उन्हाळ्यापूर्वी आणि उन्हाळ्यात नियमित गस्त घालणे, तसेच वणवा लावणाऱ्यांवर सामूहिक कारवाई करण्याचा ठराव सर्वानुमते पारित झाला. सामूहिक वनहक्क कायद्याने ग्रामस्थांना मिळालेल्या अधिकारांचा वापर करून पर्यावरण संवर्धनासाठी वैतागवाडी ग्रामसभा पुढे आली आहे. वन आणि वन्यजीव संरक्षणासाठी घेतलेले हे निर्णय राज्यातील इतर ग्रामसभांसाठीही आदर्श ठरतील, असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. यावेळी वनरक्षक रवींद्र राऊत, पेसा मोबिलायझर सुशीला पाटारा तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.